अतिशय मेहनतीनं, त्यागानं हा देश घडवण्याचं काम जे 11 वर्षापासून करत आहेत आणि ज्यांनी ध्येय या वयात 75 वर्ष पूर्ण होत असताना ज्यांनी ध्येय आपल्या देशाचं ठेवलं की हा भारत 2047 पर्यंत विकसित भारत, या ज्या भारतामध्ये गरिबी नसेल, सर्वांना संधी असेल आणि चांगलं मानवी जीवन जगता यावं, त्या सुख सुविधा प्रत्येकाकडे असतील, असा विकसित भारत 2047 पूर्वी घडवण्याचं ज्यांनी ध्येय आपल्या उराशी बाळगून जे आज 75 वर्ष आपलं आयुष्य पूर्ण करत आहेत, असे आदरणीय मोदीजी यांचा आज वाढदिवस आहे. आणि म्हणून सर्वप्रथम आपल्या सगळ्यांतर्फे अशा ऋषितुल्य पंतप्रधान माननीय मोदीजींना आपल्या सगळ्यांतर्फे मी मनापासून शुभेच्छा देतो. दीर्घायुष्य त्यांना मिळावं आणि या मातृभूमीची, या देशाची सेवा करण्याचं भाग्य त्यांना जास्तीत जास्त काळ मिळावं आणि त्यांच्या हातून गोरगरीब, दीन दलित, दुखी कष्टी, शेतकरी, शेतमजूर, जो वंचित समाज आहे की ज्याचं ते सातत्यानं काम करतात, गरिबांना केंद्रबिंदू ठेवून विविध योजना ज्यांनी या देशामध्ये 11 वर्षाच्या कार्यकाळात आणल्या, त्या अजून निरंतर चालू ठेवाव्यात, चालू राहाव्यात आणि अजूनही योजनांची भर पडून गरिबांच्या सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन त्यांच्या जीवनामध्ये व्हावं, या पद्धतीने त्यांचं काम पुढेही चालू राहावं, त्यासाठी त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातामध्ये जो सुरक्षित देश आहे, जो देश आज ताठ मानेनं जगामध्ये उभा आहे आणि देशाची प्रतिमा वाढवण्याचं जगभर ज्यांनी काम केलं, असे मोदीजी दीर्घायुष्य राहोत आणि निरंतर त्यांची सेवा जी आहे, देश सेवा आणि मानव सेवा ही त्यांच्या हातून घडत राहावी, एवढीच त्यांना शुभेच्छा देतो.